नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेबद्दल परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागतील, तुमच्या मनात असंख्य सारे प्रश्न असतील त्यांचे उत्तर देणारा हा एक व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधून तुम्ही कशा प्रकारे यासाठी ऑनलाईन आवेदन करू शकता पाहूयात. तर सुरुवातीला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च बॉक्समध्ये mahadisc.com mahadisc.com असं सर्च करायचं आहे. हे मराठीमध्ये टायपिंग होतं आहे, क्षमस्व. या ठिकाणी सर्च केलं आहे mahadisc.com. या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट ओपन झाल्यानंतर पाहू शकता या ठिकाणी 2 नंबरवरती Maharashtra State Electricity Distribution Company Limited Mahavitaran या वेबसाईटवर जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी असा इंटरफेस दिसेल. तर आपल्याला आवेदन करायचं आहे ऑनलाईन. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर सुरुवातीला अशा प्रकारे स्लाइड करून तुम्हाला या ठिकाणी कंझ्युमर पोर्टलवर जायचं आहे. या ठिकाणी पाहत असाल तुम्ही, असं गेल्यानंतर पुढे तुम्हाला अप्लाय फॉर न्यू कनेक्शन्स अशा भरपूर साऱ्या स्लाइड करून तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला अप्लाय फॉर न्यू कनेक्शन आणि apply for AG solar, हे जे AG solar आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळेल या व्हिडिओमध्ये. तुमच्या शेतकरी बांधवांना सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पाहूया या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचं 3 हप्त्यात तुम्हाला पैसे मिळणार आहेत. पहिला हप्ता तुम्हाला 25,000, तर दुसरा 50,000, तर तिसरा 25,000 अशा 3 टप्प्यात या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर सुरुवात करूया. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे आणि या योजनेची परिपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पाहू शकता, स्कीम डिटेल्ससुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
कशा प्रकारचं ते असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम ऑनलाईन अर्ज आवेदन कसं करायचं हे शिकवतोय. या ठिकाणी मेन्यूमध्ये जायचं आहे, न्यू ॲप्लिकेशन्समध्ये जायचं आहे. लक्षपूर्वक पहा व ऐका आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अप्लाय ऑनलाईनमध्ये जायचं आहे. अप्लाय ऑनलाईनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक फॉर्म असेल तो फिलअप करायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी तुमचं माहिती द्यायची. या ठिकाणी सुरुवातीला अर्जदाराने जर अगोदर महावितरणाचे पारंपरिक पद्धतीने म्हणजे तुम्ही जर कनेक्शन घेतलं असेल तर त्याची परिपूर्ण माहिती या ठिकाणी, तसेच खाली अर्जदाराचा प्रकार, अर्जदाराचा प्रकार म्हणजे SCNT जात टाकायची या ठिकाणी. स्कीम नेम म्हणजे जी योजना चालू आहे त्याचं या ठिकाणी सिलेक्शन करायचं आहे. अर्जदाराचे नाव, तसेच सर्वे नंबर, गावाचे नाव, जिल्हा, आधार कार्ड, शेतीचा प्रकार, शेतीचा प्रकार म्हणजे या ठिकाणी सेल्फ आणि किंवा भाडे तत्वावर, हे दोन मोबाईल क्रमांक या ठिकाणी जरूर टाकायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्यांचे नोटिफिकेशन मिळू शकतील. ईमेल ID असला तर ईमेल IDसुद्धा टाकू शकता. तसेच जवळच्या वीज ग्राहकाचा तपशील म्हणजे शेजारच्या शेतकऱ्याचा जर लाईन घेतली असेल किंवा कनेक्शन घेतलं असेल त्यांनी तर त्यांचा तो तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. अर्जदाराचा रहिवासी पत्ता व ठिकाण या ठिकाणी टाकायचं आहे. जलस्रोत प्रकार म्हणजे या ठिकाणी तुम्ही विहीर, कुंपण, नलिका, नदी, शेततळे, अदर तुम्हाला जे उपलब्ध आहे तुमचं, ज्याच्यासाठी तुम्ही प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजना बसवतायत त्याचं या ठिकाणी सिलेक्शन करायचं आहे. तर खाली सौर कृषी पंप बसवण्यात येणाऱ्या जलस्रोताची खोली हे जे घोषणापत्र आहे या ठिकाणी वाचून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी टिक करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारचं टिक या ठिकाणी करायचं आहे तुम्हाला. तर टिक झाल्यानंतर खाली अपलोड डॉक्युमेंट्स, तुमचं सातबारा, विहीर, सातबारा ज्या विहिरीवर ज्या उतार्यावर सातबारा आहे त्या उतार्याचा अपलोड या ठिकाणी करायला सांगतायत. त्याचबरोबर आधार कार्डची कॉपी या ठिकाणी चूज फाईलमधनं जाऊन अशा प्रकारे हे पाहू शकता तुम्ही फोटोसुद्धा या ठिकाणी डॉक्युमेंट्स पाहू शकता. गॅलरी ओपन होते डायरेक्ट अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी गॅलरीमधनं सिलेक्ट करून तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. कुठलेही डॉक्युमेंट तुम्ही डायरेक्टली फोटोसुद्धा काढू शकता. डॉक्युमेंटचा आधार कार्डचा फोटोसुद्धा या ठिकाणी कॅमेरा ओपन करून फोटो काढून या ठिकाणी अपलोड करू शकता. तर या ठिकाणी सर्व कागदपत्र या ठिकाणी हे केल्यानंतर या ठिकाणी सबमिटवर क्लिक करून द्यायचं आहे आणि तुम्हाला त्याचा कन्फर्मेशन मेसेज तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळाली असेल आशा करतो. आणि जर तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे योजनांचे तसेच बाजारभावांचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन दाबा. आणि या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय, जय शिवराय.